निरोगी राहून दीर्घायु होऊन आकाशात भरारी घेऊया. चला दोस्त हो, रोगराईला हकलून देऊया.
तीस ते चाळीस वर्ष वयानंतर कोणते पदार्थ खायचं एकदम टाळलं पाहिजे किंवा अत्यंत कमीत कमी प्रमाणामध्ये ते खाल्ले पाहिजे किंवा गरज पडली तर ते बंद सुद्धा केले पाहिजे. तर याच्यामध्ये मिठाचे पदार्थ किंवा ज्याला आपण म्हणतो की डब्बा बंद, पाकिट बंद, साठवलेले प्रोसेस्ड फूड जे असतं, कारण त्याच्यामध्ये काय असतं की तेल तळलेलं पण असतं, त्याच्यामध्ये तेलकट तुपकटचं प्रमाण हे जास्त असतं आणि त्याच्यामध्ये दुसरा घटक म्हणजे साखर पण त्याला लावलेली असते. म्हणजे हे नको असलेले तिन्ही घटक शरीरामध्ये जास्त प्रमाणात जातात, त्याच्यामुळं रक्तदाब वाढतो, हृदयाचा धोका वाढतो, स्ट्रोकचा म्हणजे अर्धांगवायू होण्याचा पण धोका वाढतो, किडनीला त्रास होणं किंवा किडनी खराब होणं, लिव्हर खराब होणं हे पण त्रास वाढतात. तसंच हाडांच्या मधलं कॅल्शियम कमी होतं आणि हाडं ठिसूळ व्हायला मदत होते. तसंच रव्याचे आणि मैद्याचे जे पदार्थ असतात हे तळलेले जर असतील तर हे पण पदार्थ खायचं बंद केलं पाहिजे. साध्या मिठापेक्षा रॉक सॉल्ट किंवा काळं मीठ त्या त्या त्यात बरं आहे. प्रत्येकालाच चक्कर येण्याचा अनुभव नक्कीच आलेला असतो. तुम्ही समजा बसलेले आहात किंवा झोपलेले आहात आणि अशा वेळेला जर एकदम उठून उभे राहाल तर गरगरल्यासारखं होतं, डोळ्यापुढं अंधारी येते, चक्कर आल्यासारखी वाटत असते. हे असं का होतं, कशामुळे होत असतं असं? तर याला मेडिकलच्या भाषेमध्ये पॉश्चरल हायपोटेन्शन असं म्हणतात. म्हणजे ब्लड प्रेशर जो असतो, रक्तदाब जो असतो शरीराचा, ते काय होतं की बसल्यानंतर एकदम उठलं किंवा झोपल्याचं एकदम उठलं तर ग्रॅव्हिटी, गुरुत्वाकर्षण जे असतं ते ज्या प्रकारे त्या व्यक्तीवर झोपलेल्या अवस्थेमध्ये कार्य करत असतं किंवा बसलेल्या अवस्थेमध्ये कार्य करत असतं त्यापेक्षा एकदम उभं राहिल्यानंतर रक्त जास्तीत जास्त हे पायाकडे एकदम जास्त ओढलं जातं, ते हृदयाला, मेंदूला कमी पडतं आणि त्यामुळं काय होतं की रक्तदाब हा कमी होतो. म्हणून याला हायपोटेन्शन म्हणतात, हे हायपरटेन्शन नाही. आणि यामुळे ह्याला पॉश्चरल म्हणजे तुमचं पोझिशन बदलली, पोश्चर बदलला म्हणून आलेलं हे जे हायपोटेन्शन आहे याच्यामुळे ही चक्कर येत असते. हार्ट अटॅक येत आहे असं वाटत असेल किंवा हार्ट अटॅक आला म्हणजे छातीत खूप दुखू लागलं, घाम येऊ लागला, अंग थंड पडलं, असे काही चिन्ह असतात, जर जाणवू लागलं तर एक गोळी तुमचा जीव वाचू शकते. म्हणजे ही गोळी तुम्ही सतत खिशामध्ये ठेवली, एकदा तीस चाळीस वर्षाचं वय क्रॉस झालं त्यानंतर तर काही सुद्धा हरकत नाही, त्याचा वाईट इफेक्ट हा जास्त नसतो. म्हणून काय पाच मिलीग्रामची ही गोळी आहे, सॉर्बिट्रेट नावाची गोळी आहे. जर तुम्हाला असा त्रास जाणवला, छातीत अचानक दुखलं, हार्ट अटॅकची जर सगळी चिन्ह तुमच्यात दिसू लागली तर त्यावेळेला एक गोळी त्यातली काढायची आणि जिभेखाली ती ठेवायची. जिभेखाली ठेवली की ते सेकंदामध्ये तिचा लगेच परिणाम होतो आणि ती रक्तामध्ये प्रवाह करून हृदयाला रक्तपुरवठा कमी पडत असेल त्या ठिकाणची रक्तवाहिनी काय होते, मोठी होते आणि तिथून रक्तपुरवठा पुढे जातो आणि त्यामुळं ह्रदय हार्ट अटॅकचं प्रमाण सिव्हिअर होणार असतं किंवा काही व्यक्तींचा जीव हॉस्पि हॉस्पिटलमध्ये जाण्याच्या आधी जीव जातो. तर हे असं होणार नाही.
लिव्हरला खराब होऊ देत नाहीत असे कोणते अन्नातले घटक आहेत, कोणते अन्नपदार्थ आहेत ज्याला आपण सुपरफूड सुद्धा म्हणू शकतो, असे पाच अन्नपदार्थ म्हणजे हे आहेत कोबी जातीचे जे काही फळभाज्या असतात त्याच्यामध्ये ब्रोकोली आहे, त्याच्यामध्ये पत्ताकोबी आहे, फुलकोबी आहे त्याच्यामध्ये, आणि त्याच्यामध्येच हिरव्या रंगाच्या गडद हिरव्या रंगाच्या पालेभाज्या आहेत. हे काय करतात की याच्यामध्ये लिव्हरमध्ये जे ग्लुटाथायॉन असतं हे डिटॉक्स करणारं एन्झाईम असतं आणि हे एन्झाईम काय होतं की याच्या संपर्कात आल्यानंतर हे सल्फर कंटेनिंग कंपाऊंड जो आहे हा त्याच्यातून ग्लुकोसिनोलेट हे प्रॉडक्शन वाढवतं आणि हे ग्लुकोसिनोलेट जर वाढलं लिव्हरमध्ये तर लिव्हरचं कॅन्सर होण्याची शक्यता किंवा कार्सिनोजेनिक प्रॉपर्टी असतात त्या पण कमी होतात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लिव्हर खराब होण्यापासून दूर राहतं. थंडीमध्ये म्हणजे हिवाळ्यामध्ये कोणते पाच पदार्थ जास्त प्रमाणात खाणं अत्यंत धोक्याचं आहे, तर त्याच्यामध्ये पहिला आहे आईस्क्रीम, दुसरा आहे फ्लेवर्ड मिल्क, एकदम चिल्ड जे कोल्ड थंड करून ठेवलेलं असतं ते, तसंच मिल्क शेक्स जे असतात वेगवेगळ्या प्रकारचे, याच्यानं काय होतं की थ्रोटला कंजेशन, घशामध्ये खवखव व्हायला सुरुवात होते, खोकला लागणं किंवा सर्दी पडसं होणं, त्यामुळं आजारी पडणं, ताप येणं, थंडी येणं असे त्रास होऊ शकतात. तसंच जर फ्राईड आणि जे प्रिझर्व केलेले असतात फूड्स, फॅटी फूड्स जे असतात हे खाणं पण काय होतं की रक्तातली चरबी वाढते आणि त्याच्यामुळं हृदयाचा धोका जास्त संभवतो, म्हणून हे पण नाही खाल्लं पाहिजे. याच्यानं काय होतं की हृदयाचा हार्ट अटॅक, ज्याला आपण कोल्ड स्ट्रोक म्हणतो, हे येण्याची भीती हिवाळ्यामध्ये जास्त वाढत असते. म्हणून हे पदार्थ हे कमीत कमी हे पाच पदार्थ हिवाळ्यामध्ये अतिशय जास्त प्रमाणात नाही खाल्ले पाहिजेत, त्याचा दुष्परिणाम होतो.
पूर्ण एक महिनाभर जर दररोज एक तास चाललं तर महिन्यामध्ये किती किलो वजन कमी होतं? आता आपण म्हणतो की एक तास चाललं म्हणजे अंदाजे त्याच्यात काय होतात पाच ते सहा किलोमीटर त्याच्यामध्ये अंतर जात असतं आणि पावलं जी होतात त्याच्यामध्ये चालण्याची आठ हजार ते नऊ हजार पावलं होत असतात. किलो कॅलरीज जे जळतात त्याच्यामध्ये तर अडीचशे ते तीनशे किलो कॅलरीज जळतात एक तासभर चालल्यानंतर. आता अशा प्रकारे चालल्यानंतर हे थोडंसं कसं मध्यम आहे किंवा थोडंसं त्यातल्या त्यात थोडी स्पीड वाढवून आहे, ह्याच्यात पळायचं नाही, धावायचं नाही. अशा प्रकारे चालल्यानंतर एक तासभर आणि एक महिनाभर नियमित जर चाललं तर त्याच्यामुळं तीन ते चार किलो वजन कमी होतं. आता जर याच्यामध्ये आणखी जर आहाराकडे लक्ष दिलं म्हणजे जरा कच्चा आहार जो असतो किंवा शाकाहारी आहार असतो, निसर्गातला फ्रेश आहार असतो तो, आणि तेलकट, गोड आणि तुपकट हे सगळं जर कमी केलं, मीठ वगैरे कमी केलं तर मग चार ते पाच किलो वजन कमी होतं.
असू द्या संडे अथवा मंडे, रोज खावेत दोन अंडे.
हे कशासाठी आपण म्हणतो, आम्ही डॉक्टर लोक का सांगतो यासाठी, कारण अंड्यामध्ये जे प्रोटीन आहे हे खूप चांगल्या क्वालिटीचं प्रोटीन आहे. याच्यामध्ये सहा ग्राम प्रोटीन असतं एका अंड्यामध्ये. तसंच व्हिटॅमिन बी बी ट्वेल्व म्हणजे व्हिटॅमिन ब बारा याचं पण प्रमाण अंड्यामध्ये चांगल्या प्रमाणात असतं. म्हणून शाकाहारी लोकांनी सुद्धा, बरेच लोक असे असतात की जे चिकन मटन मासे खात नाहीत परंतु अंडे खातात, तर अशा लोकांसाठी सुद्धा हे दोन अंडे, तसंच एक अडीचशे एम एल दूध, तसंच पालकाची भाजी किंवा आपण जे बीटरूट म्हणतो किंवा चुकंदर हे, तसंच स्प्राउट्स म्हणजे मोड आलेली कडधान्य जे असतात अशी, हे जर खाल्लं तर तुम्हाला प्रोटीन्सची पण कमतरता होणार नाही जे बॉडी बिल्डिंगला लागत असतं. आणि व्हिटॅमिन बी ट्वेल्व किंवा ब बारा जे मेंदूसाठी आणि सगळ्या शरीरासाठी चांगलं असतं त्याची पण कमतरता होणार नाही.